भीमाची बुद्धी साचार, जड असे बहु आहार, तू नायके त्याचा विचार, स्थूल उदर अत्यंत हा.
स्थूल उदर अत्यंत हा. धर्मा, या भीमाच्या नादाला कशाला लागलास म्हणला. ह्याचा आहार लय मोठा आहे. ज्याचा आहार मोठा आहे का त्याची बुद्धीच काम करीत नसते महाराज, बुद्धू असतात ते. देव लय जास्त खातो का महाराज, 10-5 भाकरी गुंडीचं कालवण, त्याची बुद्धी जड असते बरं का. शरीर जड, मग बुद्धी बी जड. आणि त्या भीमाच्या जीवावर आणि तो कार्य धरलंस, तू सुद्धा येडा आहेस बाबा, तुला सुद्धा काही कळत नाही. आणि हे भीम कवा काय का कवा दिवा लावला हे न कुठं कवा कशाला. अशा प्रकारे विनोदानं भगवंत त्या ठिकाणी बोलतात.
विषशूरग्रही करणार वास, जासी निद्रा रात्र न दिवस, शिळे अन्न भक्षी सावकाश, बुद्धी त्यासी असेना.
बुद्धी त्यासी
असेना.
राहतो राक्षसाच्या घरी. होय, झोप ह्याला किती आहे तुला तर माहिती, किती झोपतो. सकाळी संध्याकाळी 8ला झोपला की सकाळी 8लाच उठतो, असा झोपतोय. आणि हा शिळं अन्न खातो. जो शिळं अन्न खातो का त्याची बुद्धीसुद्धा शिळीच असते, त्याची बुद्धी ताजी नसते. जो शिळं अन्न खातो त्याची बुद्धी शिळीच असते. आणि म्हणून करता याच्या नादाला लागून तू सुद्धा फसलास.
हसोनी बोले वक्रोदर, हरी तुझ इतके कोण खाणार.
हो.
गोकुळी चोरी केली फार, पुतना शोषिली दुग्ध मिशे.
पुतना शोषिले दुग्ध मिशे. भीम म्हणतात, देवा अरे मी तरी उलसं खातो, सगळ्याला माहिती आहे, पण तू किती खातो? अरे सगळं गोकुळ चोरून खाल्लंस तू. खाल्लं का नाही? सगळं गोकुळ चोरून खाल्लं, कुणाच्या घरी लोणी ठेवलं नाही. ठेवलं का लोणी? हे ना सगळं लोणी चोरून खाल्लं. अरे ती पुतना दुधाच्या मिशे संपून टाकलीस. होय, दूध प्यायला गेला असेल संपून टाकलीस, तू ठेवलीस का तू? अरे तू मांस खायला भेट नाहीस, मांस खाल्ले, लोणी तर खाल्लंच, पण स्त्रिया सुद्धा खाल्ल्यास तू, असा खादाडेस तू. अशा प्रकार आता मेहुण्याचं नातं आहे महाराज दोघांचं, सख्खे मेहुणे ते हो आदभाषेचे पोर आहेत महाराज, बरोबर आहे ना? सख्खे मेहुणे आणि मेहुण्याची चेष्टा कधी बी कुठं बी असते. हो, देव असला म्हणून काय झालं महाराज? होय, मेहुणे मेहुण्याची थाटा चेष्टा असते. अशा प्रकारे दोघं एकमेकाला चेष्टानं बोलतात.
तुझे पोट थोर अत्यंत, मातेसी विश्व दाविले मुखात.
ओ.
द्वादश गावे अग्नी अत्याद्भुत, तू आगिळीला स्थूल उदरा.
अरे माझं पोट लय मोठं म्हणतो ना, तुझं पोट दाखवू का, सांगू का मी? अरे तुझ्या पोटात तर आईला सगळं ईश्व दाखवलं. ईश्व दाखवलं का नाही? माती खायला म्हणून आईनं मारला, आ केलं, तुझ्या पोटात सगळं ईश्व दिसलं ना आईला. एवढं मोठं पोट आहे तुझं, हे सगळं ईश्व, ही पृथ्वी तुझ्या पोटात आहे, ब्रह्मांड तुझ्या पोटात आहे. आणि 12 गावं अग्नी गिळलास, 12 चोक 48 कोस अग्नीत खाऊन टाकलास. मी किती भाकरी खाल्ली आणि किती भाजी खाल्ली सांगितलीस का तुला? फक्त भाकरी जास्त खातो आणि भाजी जास्त खातो. अरे 12 गाव 12 चोक 48 कोस अग्नीत खाऊन टाकलास ना तू. अग्नीवर ज्या स्वयंपाक व्हायचा तो अग्नीत खाऊन टाकलास. अशा प्रकारचं तुझं पोट आहे, अशा प्रकारची तुझी भूक आहे. अशा प्रकारे विनोदानं त्या ठिकाणी भीम कृष्ण भगवंताला बोलतात.
शेवटी ब्रह्मांड गिळसी समग्र, तरी भूक न जाय साचार.
शाबास.
विश्व तुझ्या उदरात सर्वत्र, स्थूल उदर तुची पै.
तोल उदर
तुची पै.
अरे तूच मोठ्या पोटात आहेस, हे ब्रह्मांड खाल्लंस बर का तरी तुझी भूक राहणार नाही. हे ब्रह्मांड खाल्लंस तरी, सगळं विश्व खाल्लंस तरी तुझी भूक राहणार नाही, तरी तू मला खायला काहीतरी पाहिजे म्हणशील. होय, केवढं पोट आहे तुझं? मला म्हणलास लय तुझं पोट मोठं आहे. आणि तुझं किती मोठं पोट आहे? अरे विश्वासलं थोडंफार मी खाल्लं तर तू विश्वच खाऊन टाकतोस, हे ब्रह्मांड खाऊन टाकतोस, असा मोठ्या पोटाचा तू आहेस.
शशुरग्रही सावकाश, शिराब्दिसी करसी वास. आसवली स्त्री केली निशेष, नाना वेशधारका.
नाना वेशधारका.
मला म्हणला सासऱ्याच्या घरी राहिलास. अरे तू तर तिथं झोपलाच जाऊन, होय, समुद्रामध्ये तिथं तर झोपलाच जाऊन, सासऱ्याच्या घरी कायमचा वास राहिला तुझा. आणि बायका तर तऱ्या तऱ्याचा केलास. अस्वलीन कुठं बायको असते का? होय, अस्वलीन कुठं बायको असती का? अरे बायको मला म्हणतो राक्षसीन बायको केली आणि तू आता अस्वलीन केलीस ना. होय, माझ्यापेक्षा पुढचा आहेस तू. होय, अशा प्रकारे आता ह्या चेष्टा आहेत एकमेकाच्या, एकमेकाच्या जे काय आहेत त्या चुका एकमेकाला सांगू लागलेले आहेत.
तू मासा कासव डुक्कर,
अशा हो.
तू नरसिंहा पोट फाडणार, बुवालीच्या ग्रही तू, बलीच्या ग्रही तू भीक मागणार, छेदिले शिशिर मातेचे, शिर मातेचे.
छेदिले शिशिर मासा झालास, कासव झालास, डुक्कर झालास, इतकं इतकं बटू झालास, परशुराम झालास, नरसिंह झालास, होय, आणि परशुराम झालास. अरे परशुराम होऊन तर आईचं मुंडकच उडीलच का, उडीलच का नाही? असं तुला धर्मसुद्धा कळत नाही महाराज. होय, अशा प्रकारचा तू आहेस, अशा प्रकारे म्हणतात.
स्त्री नेली तुझी वनी चोरे, गोकुळी उपजता चिरकिले गुरे.
हो. वा.
स्त्रीच्या बुद्धीने वर्तसी खरे, पारिजात हरण वेळे,
पारिजात
हरण वेळे.
राम झालास, राक्षसाने बायको नेली, गोकुळात आलास, जनावराच्या पाठीमागे गेलास आणि बायको जशी सांगन बाईलीच्या अधीन दिने त्याचे दिने वाया गेले, त्याशी नाही जगी मान जैसे गाढवाचे कान. अरे बायकोचं ऐकत बसलास, पारिजात कानाच्या टायमाला तिचं ऐकत बसलास ना. होय, असा बाईल बुद्यास तू, तू काय लय व्यवस्थित आहेस का? आणि दुसऱ्याला लागलास नावं ठेवायला. अशा प्रकारे त्या ठिकाणी भीम भगवंत आपलं भीम भगवंताला म्हणतात.